बायको समोर जाऊन दुसऱ्या स्त्रियांचा विषय काढणं म्हणजे ना पेट्रोल पंपावर जाऊन सिगरेट ओढण्यासारखं आहे. बरोबर आहे का नाही?
ऐ फेकाड्या, इंटरव्ह्यूसाठी ती मीडियावाली लोक आलेत बघ. तुझा कालचा 12 फुटी मगरीचा थरार सांग आता त्यांना.
आईच्या गावात मामाच्या इंटरव्ह्यूसाठी मीडियावाले आल्यात होय.
काळू मामा, इंटरव्ह्यू देताय ना?
मी काय घाबरतोय का काय इंटरव्ह्यू द्यायला? देतो की मग. अहो काय सांगायचंय, जसा पाण्यामध्ये मी सूर टाकला तशी 12 फुटी मगर आली ना माझ्या अंगावर धावून. माझा पाय धरला तिने आणि खोल पाण्यात आतमध्ये मला तिने ओढत ओढत नेलं. मी तर लय घाबरलो पहिल्यांदा, पण म्हणलं नाही, पाण्यातून जर जिवंत बाहेर यायचं असेल तर मगरीशी दोन हात केलेच पाहिजेत आपल्याला. हे मी तिच्या शिफ्टीकडनं झालो आणि शेजारीच बाला मोठा खडक होता आणि मग काय अंगामध्ये माझ्या धडाकेबाज शिरला. हे दे दानादन दे दानादन दे दानादन खडकावा आपटल्यावर असा काय मगरीचा थरथराट झालाय म्हणून सांगू. रक्तच रक्त, अख्खी नदी लाल झाली होती. सगळा गाव नदी लोटला होता की नदीचं पाणी लाल का झालंय म्हणून बघायला. बाया 2 दिवस येत नव्हत्या नदीवर धुनी धुवायला, कारण पाण्यात पांढरा शर्ट घातला की लाल होऊनच बाहेर निघत होता.
मग ती मारलेली मगर तुम्ही पाण्यातून बाहेर नाही काढली का?
अहो तेच तर सांगतोय ना, मगर पहिली फाडली मी, मग तिचे बारीक बारीक तुकडे केले. ए भले मोठे मासे गोळा झाले तिथं. मग काय, मासे आयते आलेली दावत सोडतील होय.
अख्खी 12 फुटी मगर खाल्ली ना माशांनी.
कुणी प्रत्यक्षदर्शी नव्हते का?
प्रत्यक्षदर्शी होता ना एकजण, आमच्या समोरच्या सोसायटीतला देशमुखाचा पिंट्या.
तो नदीवरच होता त्यावेळेस. तो एवढं बी म्हणला
की मामा तुम्ही 23 सेकंद पाण्याच्या आतमध्ये होता, पण ते लाल पाणी बघून तो चक्कर येऊन जो पडला त्याला पुण्यातल्या ससून रुग्णालयातच दाखल केला. तो अजूनही शुद्धीवर नाही आलेला.
पप्या, जरा दरवाजाच्या मागचं पायतान आण रे माझं.
बया.
बायका नवऱ्याला सगळं काय देत्याल, पण कपडे धुताना सापडलेले पैसे कधीच देणार नाहीत. नुसतं चोराचोरीचा विषय. उग नव माय.
बायको समोर जाऊन दुसऱ्या स्त्रियांचा विषय काढणं म्हणजे ना पेट्रोल पंपावर जाऊन सिगरेट ओढण्यासारखं आहे. बरोबर आहे का नाही?
आयला आत्ताशी कुठं बरा दिसायला लागलो बरं का मी. वाईट गोंधळल्यागत वाटायला लागलो. लाव मागच्या महिन्यात भादव्याच्या महिन्यात लय हडाकलो राव. ए पोटाला आबड झाली राव लय. बांधणं आणि लय डोक्याला ताप झाला राव. अजून ग आठवलं की ताण बसतोय राव डोक्याला. ए मला शिरप्या म्हटला बरं का जाऊ नको, मलाच लय कंट बरं का. पुढल्या वर्षी नाही राव जाणार. आटला का?
आयला आत्ताशी कुठं बरा दिसायला लागलो बरं का मी, वाईट गोंधळल्यागत वाटायला लागलो.
काय झालं गीता, अशी नाराज काऊन बसली? काय दुखायला का तुझं? चल डॉक्टरकडे जाऊ.
नाही नाही, मी कालच दवाखान्यामधून जाऊन आले. डॉक्टर म्हणले आता दिवाळी दसरा आला म्हणले, तुमच्या रक्तामध्ये शॉपिंगची कमी झाली, तुम्ही काय करा म्हणले 2-3 मॉल फिरून या, कमीत कमी 2-2 हजाराच्या साड्या घ्या म्हणले, थोडा वातावरणामध्ये बदल झाला की आपोआप जाग्यावर येसाल म्हणले.
बायका किती पण काजू बदाम खाऊ, पण पिसणार तर नवराच.
भावांनो, जर तुमची बायको तुम्हाला भांडण करत असेल आणि जर त्याचं कारण जाणून घ्यायचं असेल तर तसा प्रयत्न बिलकुल करू नका, कारण बायकोला भांडण करायला कारण नाही, नवरा लागतो. पिल्ल्या, मार्केटला चाललोय, तुला काय आणते?
बायको लई जागाव झालं माय पोरग, चल घरात.